फौलादी छाती लेखनी हाती, कोणापुढे न कधी नाही झुकणार. फौलादी छाती लेखनी हाती, कोणापुढे कधी नाही झुकणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. अन्यायी जीर्ण रूढीला भीमान लावला FIR. बा भीमाच्या पुण्याईन आम्ही जगतोया रायल. समाजहिताच्या वाटेवरी, समाजहिताच्या वाटेवरी, मागे कधी नाही मी सरणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. आमचं रुबाब टेटस पाहुनी तुम्ही किती आम्हावर जळणार. हक्क दिलाय बा भीमाने, दादा तुम्हा कधी कळणार. आमचं रुबाब टेटस पाहुनी तुम्ही किती आम्हावर जळणार. हक्क दिलाय बा भीमाने, दादा तुम्हा कधी कळणार. लांडग्यावानी करल हल्ला, लांडग्यावानी करल हल्ला, जागा तुमची तुम्हा दाखवणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. फौलादी छाती लेखनी हाती, कोणापुढे कधी नाही झुकणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. भीमाची वाघीण मर्दानी, छाती ठोकून जय भीम करणार. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल Buddhpath आहे.